ही बॅग मला तुम्हाला दाखवायची होती की मी ही डीमार्टमधून घेतली, खूप क्यूट अशी बॅग आहे. हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी श्रिया, Shriya's vloge या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर जो मी रिसेंटली व्हिडिओ अपलोड केलेला होता त्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की सध्या गावी जाण्याची तयारी सुरू आहे आणि आजच सकाळी मस्त हेअर वॉश वगैरे मी करून आलेली आहे. खरं तर मी गावी जाणार नव्हती, फक्त श्रेया सायशा आणि संदेश दोघं जण गावी जाणार होते, पण त्यानंतर पुन्हा आमचं असं ठरलं की श्रेयांशने जन्मल्यापासून एकदा पण असं गणपती दर्शन केलेलं नाहीये, तर मग त्याला घेऊन जाणं खूप महत्वाचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मी त्याच्यासाठी नवस सुद्धा बोलली होती की तो जर व्यवस्थित सुखरूप असेल तर मग मी तुमच्यासाठी बेचाळीस मोदकांचा नैवेद्य दाखवेन. तर मग तो सुद्धा आज मी ह्यावेळेस मी पूर्ण करण्यासाठी मी तिथे जाणार आहे. तर आपण ज्यावेळी ट्रॅव्हल करतो आणि आपल्यासोबत खास करून लहान मुलं असतात, मी गेल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला असं सांगितलेलं होतं की ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर मला असं सांगायचं होतं की मी रिसेंटली म्हणजे मी ज्यावेळी आम्ही एकदा असं गावी गेलेलो ट्रेनमधून जाताना, तर एक कपल होतं, त्यांच्याजवळ एक लहान मुलगी होती आणि I think त्यांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं, पण ते रिटर्न मुंबईला येणार होते. तर रात्रीची ट्रेन होती, रात्रीचं ट्रॅव्हल करत होते. त्यावेळी मी त्यांना असं पाहिलं की म्हणजे ती मुलगी अक्षरशः खूप रडत होती, तिच्या पोट तिचं पोट असं फुगलेलं, आपण जसं की बोलतो पोटामध्ये थंडी झाली तसं तिचं झालेलं होतं आणि ती खूप अक्षरशः खरंच खूप रडत होती. आणि त्यांच्याजवळ खाण्यापिण्यासाठी सुद्धा काही नव्हतं, टिफिन सुद्धा आणलेला नव्हता. लहान मुलगी आपल्यासोबत आहे तर मग ह्या सर्व गोष्टी आपण कॅरी केल्या पाहिजेत. तर कदाचित त्यांना हे सर्व सांगणारं कोणी नव्हतं, पण त्यांनी आई वडील असल्याच्या नात्याने त्यांनी ह्या सर्व गोष्टी आपल्या मुलासाठी घेतल्या पाहिजे होत्या. पण असं म्हणतात ना की म्हणजे देवतारी त्याला कोण मारे, तर अशीच एक फॅमिली होती, त्यांच्याजवळ ह्या सर्व गोष्टी अवेलेबल होत्या, म्हणजे त्यांच्या त्यांच्याजवळ मेडिसिन्स होत्या, सर्व सर्व गोष्टी होत्या. तर त्या मेडिसिन्स म्हणजे विक्स आणि तेल असं मिक्स करून तिच्या पोटाला त्यांनी पूर्णपणे चोळलं. ती एवढी रडत होती की सर्वांना रिझर्वेशनमध्ये रिझर्वेशनचा डब्बा असून सुद्धा सर्वांना खूप त्रास होत होता त्यांच्यामुळे. पण लहान मुलगी असल्यामुळे कोणी काही बोलत नव्हतं, सर्वजण शांत बसलेले होते. आणि जेव्हा तिला औषध लावलं, ते विक्स तिच्या पोटाला लावलं, त्यानंतर मग ती हळूहळू थोडीशी झोपली, शांत झाली. पण मुंबईला येईपर्यंत आणि तिला भूक सुद्धा मुंबईला येईपर्यंत तिला भूक सुद्धा लागत होती, तर त्यासाठी सुद्धा ती खूप रडायला वगैरे लागली. तर अशी हालत खूप बेकार होते, कारण की मग आपल्यामुळे दुसऱ्यांना सुद्धा त्रास होतो. तर तो त्रास होऊ नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं, पण लहान मुलं आहेत शेवटी कोणी काही बोलू शकत नाही.
पण आपली जबाबदारी आहे की आपण आपल्यासोबत लहान मुलं असतील तर आपण कुठल्या गोष्टी घेऊन सोबत कॅरी केल्या पाहिजे. तर त्या सर्व गोष्टी मी आज तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर आमच्यासोबत सुद्धा सायशा, श्रेयांश दोघं सुद्धा लहान आहेत आणि त्यांच्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत किंवा औषधं असतील, खाणं पिणं असेल, जे काही असेल तर ते सर्व मी आज तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर त्यासाठी खास करून हा मी व्हिडिओ बनवते, कारण की आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही गावी चाललो आहोत आणि मी काय काय पॅकिंग करणार आहे किंवा आम्ही काय काय जाताना सोबत घेऊन जाणार आहोत ते सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे.
तर आज जे काही आम्ही कपडे वगैरे घेणार आहोत किंवा ब्लँकेट्स असेल तर ते सर्व मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर सर्वात आधी मला तुम्हाला ही जी बॅग आहे ही बॅग मला तुम्हाला दाखवायची होती की मी ही डीमार्ट मधून घेतली. खूप क्यूट अशी बॅग आहे आणि उन्हामध्ये खरंच ही खूप चमकतीये. तर ह्याच्यामध्ये खूप असं स्टोरेज राहू शकतं. खोलता येणार नाही. हो. तर ही बॅग मी ह्या सर्व ज्या लहान सहान गोष्टी आहेत, माझा मेकअप असेल, मेकअप किट असेल किंवा औषध वगैरे असेल, हे सर्व मी ह्या बॅगमध्ये कॅरी करणार आहे. सर्वात आधी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जे मी हेअर वॉश वगैरे केलेले आहे तर त्यासाठी मी कोणता शॅम्पू किंवा कोणता स्पा वगैरे यूज करते, तर तो आहे हा लॉरियलचा प्रोफेशनली पॅरिस स्पा आहे, हेअर स्पा आहे. खरंच खूप ह्याचा रिझल्ट खूप छान येतो आणि तुमचे जे हेअर आहे ते अक्षरशः असे सिल्की व्यवस्थित असे राहतात, थोडे सुद्धा असे डॅमेज होत नाही. आणि हा लॉरियलचा एक्सटेन्सो केअर शॅम्पू आहे. हे मला दोन्ही, त्यामध्ये सुद्धा मी सिरम घेतलेले नाहीये. हे दोन्ही मला टोटली एक हजार दोनशे बावन्न पर्यंत आलेले आहेत. अजून सुद्धा शंभर दीडशे रुपयाचं I think ते एक्सटेन्सो केअरचंच सिरम आहे, ते मी घेणार आहे नंतर जाऊन मेडिकलमध्ये. तर त्यानंतर आपण बेबीजसाठी हे जे हिमालयाचे शॅम्पू असतात तर मग हे शॅम्पू आपण कॅरी करणार आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळी गावी जातो, लहान मुलं सर्वच ठिकाणी खूप खेळतात वगैरे, तर त्यांना हे ओडोमस लावणं खूप गरजेचं आहे. कारण की मग आपले इथे तरी लहान लहान असे मच्छर असतात, पण ज्यावेळी आपण मातीमध्ये वगैरे खेळतो तिथे कोणत्याही प्रकारचे लहान सहान किटाणू असतात जे चाव चावतात किंवा मच्छर असतात मोठमोठे ते चावतात. तर त्यासाठी आपण हे ओडोमस यूज करणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर ही जी क्रीम आहे, I think burn रब आहे. जर हे तुम्हाला लहान मुलांना म्हणजे एखाद्या वेळेस पाण्याचं पाणी वगैरे पडून तिथे असा फोड आला असेल किंवा चटका वगैरे लागला असेल तर त्यासाठी ही क्रीम खूप गरजेची आहे.
तर ही सुद्धा क्रीम मी सोबत घेणार आहे. त्यानंतर मग हे कैलास जीवन आहे, ती ही सुद्धा भाजलेल्या, जर तुम्हाला भाजलं वगैरे असेल तर त्यावरती तुम्ही ही यूज करू शकता. त्यानंतर हे जे कैलास जीवन आहे हे सुद्धा त्यावरतीच यूज होतं किंवा जे आपले पाय वगैरे पाण्यामध्ये गेल्यानंतर पाय वगैरे फाटतात तर मग त्यासाठी सुद्धा यूज आहे. त्यानंतर ही माझी फेअर अँड लवली आहे, मी जास्त कधी यूज करत नाही, फक्त कुठे जाताना वगैरे फक्त ही लावते, बाकी मला एवढा टाइम सुद्धा भेटत नाही लावण्यासाठी. एक सगळ्यात मोस्ट महत्वाचं म्हणजे पावसाचे दिवस आहे, थंड वातावरण आहे पूर्णपणे बाहेरचं, तर त्यासाठी हे डी कप खोकल्याचं औषध आहे. त्यानंतर मग हे तापाचं औषध आहे. तर हे आपल्याला सोबत घ्याय खूप महत्व सोबत घ्यायचंच आहे, खूप महत्वाचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर एखाद्या वेळेस आपण ट्रेनमध्ये जातो, दुपारची वेळ असते, एखाद्या वेळेस आपले उपवास वगैरे असतात किंवा आपण भरपूर अशी कामं करतो की जेणेकरून आपल्याला दुपारी किंवा रात्रीच्या वेळेस अशी झोप भेटत नाही, तर मग हा खूप भारी आहे त्याच्यावरती. I think उजेडामुळे दिसत नसेल. तर हा जो बाम आहे हे डोकेदुखीसाठी वगैरे आहे. त्यानंतर मग आपली एखाद्या वेळेस कंबर वगैरे दुखत असेल किंवा आपले पाय दुखत असेल तर त्यासाठी मी ही क्रीम घेतलेली आहे. I think व्हिडिओमध्ये सर्व उलट दिसत असेल. आणि त्यानंतर मग आपला त्यानंतर आपला किंवा लहान मुलांचा विक्स सोबतच ठेवायचा आहे. त्यानंतर जे आपण कोकोनट ऑइल किंवा तुमच्याजवळ जर हे जॉन्सन बेबी ऑइल असेल तर मग हे तुम्हाला सोबत ठेवायचंच आहे, कारण लहान मुलांना टाळूवरती वगैरे तेल घालावं लागतं. जर एखाद्या वेळेस त्यांचं थंडीने वगैरे पोट फुगलं असेल किंवा खूप दुखत असेल आतून, तर मग ते कोकोनट ऑइल आणि विक्स मिक्स करून ते त्यांच्या पोटाला चोळलं तरी त्यांना थोडासा आराम मिळतो. आणि मग त्यानंतर मग श्रेयांशसाठी जाई काजळ आहे, लिपस्टिक आहे, आपल्या ज्या मेन मेन मेकअपच्या गोष्टी आहेत, जास्त काहीच नसेल. आणि हा वॅसलीन लिप केअर आहे. त्यानंतर मग मी ह्या जे मी एकदम लहान अशा टिकली यूज करते तर ते घेतलेलं आहे माझं पाकिट. त्यानंतर साईशासाठी ह्या हे दोन पॉकेट घेतलेले आहेत. त्यानंतर माझं हे जे आहे हे सिंदूर आहे, आयलायनर. तर एवढ्याच गोष्टी मी मेकअपसाठी मी खूप कमी अशा कॉमन गोष्टी मी घेतलेल्या आहेत. बाकी माझ्याजवळ शॅम्पू आणि औषधच खूप सर्वात जास्त आहेत, मी जास्त काही असं यूज करत नाही. तर ह्या ज्या मेन मेन गोष्टी लागणार आहेत, कारण की जास्त दिवस आपल्याला राहायचं नाहीये, पाच ते सहा दिवस राहायचं आहे, तर सोबत लहान मुलं असल्यामुळे कोणकोणत्या गोष्टी आपल्याला केअर केल्या पाहिजे, सोबत कॅरी केल्या पाहिजे, तर त्या सर्व ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी फक्त सोबत घेतलेल्या आहेत, बाकी असं काही घेतलेलं नाहीये. त्यानंतर मग श्रेयांशसाठी मग हे मम्मी पोको पॅन्ट्सचं हगीज मी सोबत घेणार आहे. आणि ही जी वॉटरप्रूफ मॅट आहे ही मी ऍक्च्युली त्याला लागत नाही तसं बघितलं तर, पण मग आम्ही ट्रेनमधून जाणार आहोत आणि मग आपण तिथे सीट ऑलरेडी असतात, आपण चादर वगैरे सोबत जास्त असं हेवी असं घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे मग हे असे जे मॅट असतात हे घेऊन जायला खूप इझी पडतं आणि त्यांना सीट एकदम म्हणजे थंड वातावरण असल्यामुळे त्यांना जास्त थंडी सुद्धा लागत नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्यासाठी हे मोजे आणि हँकी. हे मोजे आणि हँकी सोबत असणं खूप महत्त्वाचं आहे, बाकी कुठल्या गोष्टी एवढ्या नसतील तरी चालेल. त्यानंतर मग श्रेयांशसाठी ही एक जीन्स घेतलेली आहे, त्याच्यावरती हा ग्रे कलरची आणि येलो कलरची असे दोन कुर्तीज आहेत. तर हे मी सोबत कॅरी केलेले आहेत, कारण की ह्यावरती मग कोणतेही तो घालू शकतो, त्याला दोन्ही सूट होतात. तर हे फक्त मी खूप कमी असे दोन दोन कपडे असे घेतलेले आहेत, बाकी फक्त घरी यूज होण्यासाठी होतात, रेग्युलर घालण्यासाठी फक्त मी त्यांना कपडे घेतलेले आहेत. हे जे टी शर्ट आहे हे रेग्युलरसाठी त्याला घेतलेलं आहे. त्यानंतर हे फुल पॅन्ट आहेत, शॉर्ट पॅन्ट शक्यतो घेऊ नका, हे रेग्युलरसाठी आहे, कॉटनचं आहे हे सर्व, त्याला जेणेकरून थंडी लागू नये ह्यामध्ये, त्यासाठी मग हे सर्व घेतलेलं आहे. हे हे एक आहे, दोन म्हणजे दोन पॅन्ट, दोन रेग्युलर, दोन ते तीन रेग्युलर शर्ट म्हणजे फुल पॅन्ट घेतलेली आहे. शॉर्ट मी एक पण घेतलेली नाहीये, कारण की मग ते पाण्यात वगैरे भिजणार प्रत्येक वेळेस वगैरे, आणि मग नंतर मग त्या पाण्यात राहून राहून मग त्यांना सर्दी खोकला ह्या सर्व गोष्टी होणार. तर फुल पॅन्ट असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे काही घरांमध्ये शेण सारवलेलं असतं किंवा लाद्या असतात काहींच्या घरांमध्ये, तर जिथे शेण वगैरे सार-, सारवलेलं असतं तर ते जे खाली जे लोळतात वगैरे तर त्याने पूर्ण त्यांचे पाय घाण होतात आणि प्रत्येक वेळी त्यांना पाण्यात जाऊन मग धुवून आणावं लागतं बाहेर. तर त्यासाठी मग हे लॉंग पॅन्ट जरी खराब झाले तरी एवढा काही फरक पडत नाही. आणि हे जे आहेत ह्यांच्यासाठी ट्रेनमधून जाताना म्हणजे श्रेयांश आणि साईशा दोघं सुद्धा कान टोपरी, स्वेटर किंवा सॉक्स ह्या सर्व गोष्टी मला वाटतं जन्मल्यापासून आतापर्यंत एकदा पण यूज केलेले नाहीयेत त्याने, आणि आणले जसेच आहेत, नवीनच्या नवीन तसेच पडलेले आहेत. तर त्यासाठी अ, त्यांना फसवण्यासाठी म्हणून त्यांना असं आम्ही सांगतो की म्हणजे हे स्वेटर वगैरे नाहीये की तुम्ही रेग्युलर असं स्कूलमध्ये क्लासमध्ये म्हणजे क्लासमध्ये वगैरे घालू शकता. तर तिच्यासाठी मग हे आम्ही ह्या दोघांसाठी असे जाड एकदम असे टी शर्ट जेणेकरून त्यांना थंडी लागणार नाही असे टी शर्ट आणि हे पॅन्ट मला एखाद्या वेळेस ऑनलाईन मेशोवरती भेट, हे मी मेशोवरून घेतलेले आहेत खरं तर, पण क्वालिटी मला खरंच खूप ह्याची छान भेटली आहे. आणि हे श्रेयांशसाठी आहे.
तर हे मी ट्रेन हे फक्त मी ट्रेनमध्ये हे दोन्ही जे आहे ट्रेनमध्ये जाताना फक्त मी त्यांना घालणार आहे. ही उडी आहे आणि खरंच खूप अशी जाड असं ह्याचं कपडा आहे, जेणेकरून त्यांना थंडी वगैरे लागणार नाही आणि वरून एक्स्ट्रा म्हणजे स्वेटर किंवा कानटोपी वगैरे असं काही घालण्याची गरज नाही त्यांना, कारण की ते अक्षरशः खूप थकवतात पण शेवटपर्यंत घालत नाही. त्यानंतर मग हे टी शर्ट आहे, हे रेग्युलरसाठी म्हणजे फुल हाताचे जे टी शर्ट आहेत ते मी तिला घेतलेले आहेत. त्यानंतर फुल पॅन्ट आहे, हे साय सायशासाठी असे फुल पॅन्ट टी शर्ट वगैरे असे घेतलेले आहेत. त्यानंतर मग हा हे जे ड्रेस आहेत हे ड्रेस फक्त ज्यावेळी आपण गणपतीला वगैरे जातो गावी तर आरतीसाठी वगैरे आपण जातो किंवा दुसऱ्यांच्या घरी जातो तर मग एकतर पाऊस आहे आणि फुल सगळ्या हेवी असे कपडे घालून मग ते पावसात भिजणार खेळणार वगैरे आणि ते तसेच ओलसर असे त्यांच्या अंगावरती राहू नयेत, तर त्यासाठी मी असे नॉर्मली असे दोन ड्रेस घेतलेले आहेत. हे रेग्युलर साठी असे पॅन्ट आहेत हे छोट्या आणि हा एक ड्रेस आहे. हे दोन्ही ड्रेस तिला बाबांनी तिच्या आजोबांनी घेतलेले होते. तर हे दोन ड्रेस फक्त मी कॅरी केलेले आहेत तिला रेग्युलर मध्ये म्हणजे असं. त्यानंतर मी इथे हे आयब्रोज करून आलेली आहे आता संध्याकाळी. त्यानंतर मी काही ह्यांच्यासाठी दोघांसाठी खाऊ सुद्धा आणायला गेलेली होती. तर मी इथे पाव पाव किलो फक्त घेतलेला आहे, कारण की मग कोणती गोष्ट आपण एखाद्या वेळेस खाण्यासाठी वगैरे घेतली तर मग ती फुकट जाऊ नये आणि राहिली तर मग ती तशीच राहते पडून, मग त्यासाठी थोडं थोडंसं सर्व घेतलेलं आहे. ही मी भाकरवाडी घेतलेली आहे पाव किलो. आणि त्यानंतर ही शेजवान चकली आहे, ही सुद्धा मी सर्वांसाठी घेतलेली आहे खायला. आणि हा जो आहे हे माझ्यासाठी उपवासासाठी फराळी चिव चिवडा आहे, तर हा मी माझ्यासाठी घेतलेला आहे. आणि इथे हे मी पाव किलो वेफर्स घेतले, सर्व मला साठ साठ रुपयाच्या दराने पडले. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ह्या सर्व खाण्यापिण्याच्या गोष्टी अशा प्रकारच्या जे सुखे असतील एकदम म्हणजे ऑइली किंवा जास्त एकदम <clears throat> ओलसर अशा नसतील अशा गोष्टी तुम्ही सुद्धा घेऊन जाऊ शकता. त्यानंतर मग मी मटकीची भाजी आणि चपाती सुद्धा करणार आहे उद्या सोबत टिफिनला ह्यांना तिघांना घेऊन जाण्यासाठी. आणि मग मी माझ्यासाठी साबुदाणाची खिचडी करणार आहे. मग ती मी एकटीच नाही पण माझ्यासोबत सर्वजण बाकीचे आहेत तर मग ते सर्वजण खातील. तर मग अशा पद्धतीने मग मी पूर्ण तयारी करून मग आम्ही उद्या जाणार आहोत सकाळी. गणपती बाप्पा आपला वर्षातून एकदा येतो, त्यामुळे सर्वांना खूप एक्साइटमेंट असते ह्या गोष्टीची. तर ह्या सर्व गोष्टी समजून घेणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर आज मी अशी ही सर्व आमची तयारी झालेली आहे आणि आमची उद्या सकाळी अकरा वाजताची ट्रेन आहे. तर तो सुद्धा मी ट्रॅव्हलिंग मधला एखादा वेळेस तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करेन. पण तिथे गावी गेल्याच्या नंतर ज्यावेळी <clears throat> जे जे प्रोग्राम असतील, ज्या काही गोष्टी तिथे होतील ते सर्व मी एक एक करून तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. कदाचित ह्या वीकमध्ये एखाद्या वेळेस व्हिडिओ येणार नाही, कारण की तिथे गेल्यानंतर आपल्याला नेटवर्क मिळत नाही किंवा एखाद्या वेळेस नेटवर्क जरी असेल तरी व्हिडिओ व्यवस्थित प्रॉपर त्यामध्ये आपल्याला एडिट करायला टाइम तेवढा मिळत नाही. तर त्यासाठी मी इथे आल्याच्या नंतर मग ते सर्व एडिट करून मग एका मागोमाग एक सर्व व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर असा होता आमचा आजचा संपूर्ण दिवस. त्यानंतर मग सायशा, श्रेयांश वगैरे, आता श्रेयांश झोपलेला आहे. सायशाची आजचा एक दिवस स्कूल होता, तर त्यासाठी मग तिला स्कूलमध्ये पाठवलेला आहे. त्यात ती खरंच खूप एक्सायटेड आहे गावी जाण्यासाठी, पण मी थोडी सुद्धा एक्साइटमेंट नाहीये माझ्यामध्ये, कारण की मला माहिती आहे लहान मुलांना जेवढी एक्साइटमेंट असते तेवढी मोठ्यांना नसते, कारण की सगळ्या गोष्टी आपल्याला हँडल करायच्या असतात आणि सोबत जाताना घेऊन जायच्या असतात. तर त्या सर्व गोष्टी कशा होतील, व्यवस्थित होतील की नाही, ह्या सर्व गोष्टींचं खूप टेन्शन आहे. आणि आता तेच सायशाला वगैरे आता रिटर्न घेऊन यायचं आहे घरी. त्यानंतर मग ज्या काही गोष्टी सर्वात मेन म्हणजे हे आपलं फक्त मेकअप, क्लोथ, त्यानंतर मग मेडिसिन, ह्या सर्व गोष्टी झाल्या. सर्वात मेह सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या खाण्यापिण्याची आहे. आपल्या आपल्याला जर एखाद्या वेळेस मिळालं नाही तरी पण लहान मुलांना कधी ट्रॅव्हलिंगमध्ये उपाशी ठेवू नये, कारण की मग एखाद्या वेळेस त्यांचं पोट उपाशी राहिलं की मग पुढे जाऊन खरंच खूप गोष्टी आपल्याला ऐकाव्या लागतात, खूप गोष्टी सहन कराव्या लागतात, त्या आपल्याला होत नाही ट्रॅव्हलिंगमध्ये आणि खूप चिडचिड होते. बाकीचे बाकीची लोक सर्वजण शांत बसले असतात आणि आपली मुलं आपल्याला ऐकत नाहीत, त्यावेळी खरंच खूप चिडचिड होते आपली. महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही खरंच घेऊन जा सोबत. एखाद्या वेळेस कपडे जरी नाही घेतले तरी चालेल, पण खाण्यापिण्याच्या मेन गोष्टी आणि लहान मुलांची औषधं ही महत्वाची आहे, ती नक्की घेऊन जा सोबत, जेणेकरून दुसऱ्या आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होऊ नये आणि आपल्या मुलां मुलांमुळे आपल्याला सुद्धा त्रास होऊ नये. तर ह्या सर्व गोष्टींची नक्की काळजी घ्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या या नवीन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण लवकरच भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि ते सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.